नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. गेल्या वर्षी राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीचे आश्चर्यजनक निकाल लागले. या निकालाची कल्पना सर्वसामान्य जनता आणि महायुतीच्या नेत्यांनाही नव्हती. म्हणूनच निवडणूक जिंकलेल्या महायुतीच्या नेत्यांनी जल्लोष साजरा केला नाही. आता विदर्भातील अनेक पराभूत उमेदवारांनी निवडून आलेल्या आमदारांविरोधात याचिका दाखल केल्या आहेत. यातील 3 प्रकरणात महायुतीच्या विदर्भातील 3 आमदारांना उच्च न्यायालयाने उत्तर दाखल करण्याचे निर्देश दिले आहेत. भाजपचे प्रताप अडसड, संजय कुटे तर शिवसेनेचे संजय गायकवाड यांचा यात समावेश आहे. यामुळे या आमदारांच्या अडचणी वाढू शकतात. याशिवाय Congressचे गटनेते ब्रह्मपुरीचे आमदार Vijay Wadettiwar यांना देखील नागपूर खंडपीठाने नोटीस बजावली आहे. प्रतिस्पर्धी उमेदवाराने दाखल केलेल्या याचिकेत निवडणुकीसाठी दाखल शपथपत्रावर आक्षेप नोंदवत त्यांची आमदारकी रद्द करण्यासाठी ही याचिका दाखल करण्यात आली आहे. स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार नारायण जांभुळे यांनी ही याचिका दाखल केली. Wadettiwar यांनी दाखल केलेले शपथपत्र अवैध असून त्यांची आमदारकी रद्द करण्यात यावी अशी विनंती याचिकेतून करण्यात आली आहे. याचिकेवर न्यायमूर्ती प्रवीण पाटील यांच्या खंडपीठासमक्ष सुनावणी झाली आणि न्यायालयाने त्यांना नोटीस बजावत पुढील सुनावणीत भूमिका स्पष्ट करण्याचे निर्देश दिले आहेत. या याचिकांमध्ये EVMने निवडणूक घेण्यापूर्वी आवश्यक त्या कायदेशीर प्रक्रियेची पूर्तता निवडणूक आयोगाने केली नसल्याचा आरोप करण्यात आला आहे. EVMद्वारे निवडणूक घेण्यासाठी अधिसूचना निवडणूक आयोगाने काढली नाही. निकालानंतर पराभूत उमेदवारांना CCTVचे फुटेज, फॉर्म नंबर 17 दिले नाही, VVPATची मतमोजणीसुद्धा केली नाही असे आरोप करण्यात आले आहेत. या प्रकरणावर मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचे न्यायाधीश अनिल किलोरे यांच्या समक्ष तीनही याचिकेवर स्वतंत्र सुनावणी झाली. प्रताप अडसड यांच्या विरोधामध्ये Congressचे वीरेंद्र जगताप धामणगाव, संजय गायकवाड यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे पक्षाच्या जयश्री शेळके बुलढाणा आणि संजय कुटेंविरुद्ध Congressच्या स्वाती वाकेकर जळगाव जामोद यांनी या याचिका दाखल केल्या आहेत. खंडपीठाने या तीनही आमदारांना नोटीस बजावली असून 4 आठवड्यात उत्तर मागवले आहे.